Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लहुजी शक्ती सेनेच्या विविध मागण्यासाठी तुळजापूर तहसील कार्यालयावर भव्य हलगी मोर्चा. तुळजापूर येथे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी तहसील कार्यालय तुळजापूर येथे लहुजी शक्ती सेनेचे भव्य हलगी मोर्चा काढण्यात आला आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिलेले निवेदनात असे नमूद केले आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक आणि पुतळ्याचे काम तुळजापूर येथे लवकर सुरू करावे. मातंग समाजाला SCमध्ये अ, ब, क, ड करून स्वातंत्र्य आरक्षण मिळावे. तुळजापूर येथील मातंग समाजाचे युवक गोरख पारदे यांना जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करावी. हलगी वादक आणि कलाकार, बँडवादक, कलाकार यांना दरमहा शासनाची पेन्शन योजना सुरू करावी. अशा विविध मागण्यासाठी तुळजापूर तहसील कार्यालयावर हलगी मोर्चा काढण्यात आला. यामध्ये लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी आणि महिला तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निर्दयपणे त्याला मारलं. 1.5 महिना झाला, तक्रार दाखल झाली, मात्र अद्यापही त्या गुन्हेगाराला अटक केलेली नाही. FIR दाखल झाला. FIR मध्ये स्वतः पोलीस प्रशासन लिहितंय की या ठिकाणी ते घटनाक्रम लिहिला की त्या गोरखला उचलून नेला, एका बारमध्ये नेला, तिथून आणखी एका ठिकाणी नेला. त्या ठिकाणी नेल्यानंतर त्याला बसायला लावलं आणि त्या ठिकाणी त्याला कोल्ड्रिंक द्यायला प्यायला दिले. प्यायला दिलेले असताना कोणतरी तो आरोपी येतो, रोजगार एका कोण, त्या पोराने काय केलं की त्यांनी साल्याने रॉड काढला, त्याच्या पाठीत मारला. त्याच्यानंतर त्याला बाकीचे जे त्याच्या आजूबाजूचे जे गुंड होते त्यांनी देखील त्याला त्या ठिकाणी मारहाण केली. हे सगळं वर्णन हा सगळं FIR मध्ये दाखल केलं. लिहितंय कोण? पोलीस लिहितंय. आरोपी किती केले? 4 आरोपी केलेत. 4 आरोपी त्यामध्ये केलेत. इतर 5 नंबरला इतर केले. सगळा गुन्हा नोंद करून घेतला पोलिसांनी. आणि गुन्हा नोंद करत असताना त्याच्यामध्ये आणखी एक शब्द त्यांनी टाकला. काय तर त्या पोराचा बाप कोणतरी तिळाला का देखला तो ह्याकना काय ते काय नाव त्याचं, तो कोणतरी तिथं गेला आणि तो दवाखान्यामध्ये जाऊन ह्याला धमकी देतोय. त्याला विचारपूस करायला गेलाय. त्याला काय म्हणतोय तो, झालं गेलं विसरून जा बाबा, सोडून टाक. ठीक आहे, तिथपर्यंत बोलणं ठीक आहे. पोलीस काय लिहितोय माहिती काय FIR मध्ये? किती असा बोललाय, हे लिहिलंय, त्याच्या पुढचा आणखी एक शब्द लिहिलाय, तू जर गप्प बसला नाही, तू जर गप्प बसला नाही तर तुला दाखवावं लागेल. त्याला धमकी देतोय, तुला उडवावं लागेल. त्या आरोपीचा बाप त्या ठिकाणी धमकी देतोय, पोलीस त्याच्यामध्ये देतोय, आणि मग तो बी आरोपी होतोय का नाही? त्याचं नाव त्याच्यामध्ये नाही.